नमस्कार मित्रांनो, देवमाणूस मधला अध्याय पुढील भागामध्ये आता जामकर मंग्या आणि जित्याला चांगलेच पट्ट्यात घेतात. घडतं असं की मंग्या गोपाळच्या मानेवरची जखम बघतो आणि त्याची बोलतीच बंद होते. गोपाळ म्हणतो, काय रे शांत का बसलास? काय म्हणले जामकर? मंग्या म्हणतो, काय नाही, मानेवरची जखम, आणि निघून जातो. गोपाळ म्हणतो, या जखमेचं ना काहीतरी करावंच लागणार. आप्पा गोपाळचं भरभरून कौतुक करत असतात. गोपाळ मंदिरात गेला, माझ्यासाठी पूजा केली, खरंच त्याचे ना पाय धुवून पाणी प्यायला पाहिजे. असा मुलगा माझ्या पोटी आला, मी लय भाग्यवान आहे. रणजी म्हणते, सदाचा पण तुमच्यावर लय जीव आहे. आप्पा म्हणतात, होय होय लय जीव आहे. लाली म्हणते, काय ना आप्पा, यांचा चांगुलपणा कधी रंजना आत्याला दिसतच नाही. बरं मी काय म्हणते आप्पा, तुम्ही कुदळ घेऊन रात्री मागच्या दारी काय करत होता? रणजी म्हणते, कुदळ घेऊन काय हो, काय करत होता, काय करत होता? आप्पा म्हणतात, ए मला कोणी विचारायचं नाही मी काय करतो, कुठं जातो. ह्या घरामध्ये तेच होणार जे मी म्हणल. आता रणजीबरोबर लाली पण घाबरते. गोपाळ घरी येतो आणि लाली पुन्हा तेच सांगते. आप्पा आता रात्री मागच्या दारी जातात आणि म्हणतात, नक्की इथं खजिना असणार. आता मात्र रणजी त्यांना चोरून बघत असते. आप्पा तिला बघतात, हळूच जातात, हात धरून तिला बाहेर ओढतात. रणजी रडत म्हणते, अहो सोडा ना सोडा. तेवढ्यात फुलाबाई येते आणि म्हणते, काय चाललंय तुमच्या दोघांचं? आप्पा म्हणतात, जर आता दोघी आत गेल्या नाही ना, रात्रभर बाहेरच ठेवील. फुला म्हणते, रणजी चल. रणजी म्हणते, नाही मी नाही येणार. आप्पा म्हणतात, जाती की कसं? मग चहाच्या दुकानावर येतो आणि सगळेच ठरवतात की गोपाळच्या मानेवर जखम आहे हे काय जामकरला सांगायचं नाही. पण जो यूट्यूबर असतो त्याच्याबरोबर एक मुलगा असतो, तो सगळ्यांचं बोलणं गुपचूप ऐकतो आणि मान हलवतो. आता मंग्या आणि जित्या प्यायला बसतात आणि ठरवतात काही झालं तरी जामकरला काय सांगायचं नाही. आता मात्र दोघांना चांगलीच चढते. मंग्या म्हणत असतो, इन्स्पेक्टर जामकर समोर मी काहीच बोलत नाही. तेवढेच जामकर येतात आणि म्हणतात, अरे वा, चांगलाच कार्यक्रम चालला वाटतं. आता दोघं पण शॉकून बघायला लागतात. जामकर म्हणतात, मी आलेलं बहुतेक आवडलेलं दिसत नाही तुम्हाला. मंग्या म्हणतो, असं कसं? अहो मी तुमची वाटच बघत होतो. आताच याला म्हणलं, अरे जामकर साहेब कुठंच दिसत नाही. अहो तुम्ही आले ना लय मजा येते बघा. देवाने तुम्हाला कसं पाठवलंय. तुम्ही समोर नसला ना तरी मला दिसता आणि मला वाटतं तुम्ही पाहिजे इथं, जामकर साहेब पाहिजे इथं. तो आता एवढं बोलत असतो. जामकर म्हणतात, पुढच्या जन्मीचे अव्वल पोपट दिसताय तुम्ही. जित्या म्हणतो, असंच बोलला हा सेम. जामकर म्हणतात, तुम्हाला दोघांना बघितलं ना असं वाटतं किती चांगली माणसं भेटलीत आपल्याला, काळजाला बरं वाटतं, एवढी जीवाभावाची मित्र आपल्याला भेटलीत.
दुसरी गोष्ट, तुम्हाला दोघांना बघितलं ना असं वाटतं काय दोस्ती, मैत्री असावी तर अशी, किती घट्ट मैत्री. राम और श्याम, अक्षय कुमार, अमिताभ बच्चन, श्रीराम लागू, मीनाक्षी शेषाद्री. मंग्या म्हणतो दोघं नाही, तिघं, अमर, अकबर आणि अँथनी. जित्या म्हणतो हां. जामकर विचारतात तिघं कोण? मंग्या म्हणतो मी अमर. जित्या म्हणतो मी अकबर. जामकर विचारतात अँथनी कोण? जित्या म्हणतो गोपाळ. जामकर हसत म्हणतात अरे वा. जित्या म्हणतो गोपाळसाठी आम्ही काही बी करू शकतो. मंग्या म्हणतो आज ना मी. तेवढे जित्या म्हणतो ए आपलं काय ठरलंय, इन्स्पेक्टर जामकर समोर गोपाळबद्दल काहीच बोलायचं नाही. मंग्या म्हणतो अरे हा. जामकर म्हणतात मी आत्ता इन्स्पेक्टर मार्तंड जामकर नाही आहे, एक साधा मार्तंड जामकर आहे. कपडे किती साधे बघा, वर्दी तरी आहे का माझ्या अंगावर? मार्तंड जामकर मला तुमचा दोस्त समजा ना. जसा अमर अकबर अँथनी आहे ना तसा अमर अकबर अँथनी आणि पांडुरंग समजा, इतकं सोपं आहे. मंग्या म्हणतो अरे हा, अरे वर्दीच नाही अंगावर, हा आपला दोस्त आहे मार्तंड जामकर. जित्या म्हणतो मंग्या आपलं काय ठरलं होतं, इन्स्पेक्टर जामकरला काहीच सांगायचं नाही, पण हा तर आपला दोस्त आहे मार्तंड जामकर, अमर अकबर अँथनी आणि पांडुरंग. मंग्या म्हणतो बरं ऐक. जामकर म्हणतात हम्म. तो म्हणतो अरे त्या इन्स्पेक्टर मार्तंड जामकरने आम्हाला मानेवर जखम असणारा माणूस हुडकायला लावलाय. आता ऐक पुढचं ऐक, तर गोपाळच्या मानेवर पण जखम हाय, आणि हे जर इन्स्पेक्टर मार्तंड जामकरला सांगितलं ना मार्तंड, तर तुला दोस्तीची शपथ आहे, चौघात विषय आहे फक्त. जामकर म्हणतात नाही, अजिबात नाही सांगणार. जित्या म्हणतो कसं आहे ना, गोपाळ आमचा देवमाणूस आहे, तो लय चांगला आहे, म्हणून आमचं ठरलं होतं की इन्स्पेक्टर मार्तंड जामकरला काही सांगायचं नाही. जामकर म्हणतात त्या इन्स्पेक्टर मार्तंड जामकरला मी काही सांगणार नाही, मला पण आवडत नाही तो, मला पोलीस आवडतच नाही, I hate police. Mangya म्हणतो अरे आम्ही पण हेट हाय. आता मंग्या बोलायला लागतो आणि म्हणतो चाललास होय दोस्ता. जामकर म्हणतात अरे मला सकाळी ड्युटीला जायचं आहे ना, इन्स्पेक्टर मार्तंड जामकर म्हणून. मंग्या म्हणतो ओके गुड नाईट दोस्ता. जामकर हात करतात आणि निघून जातात. मंग्या म्हणतो लय भारी माणूस आहे बरं का ह्यो, एक नंबर दोस्त हाय, कडक कडक. गोपाळ दुकानावर जातो, तेवढेच जामकर आणि फौज पोचते. लकी म्हणतो साहेब तुमच्यासाठी कडक चहा करतो. जामकर म्हणतात तुझा चहा एक नंबरचा फालतू असतो, ती घंटा दे. आता सदा घेतो. जामकर म्हणतात वाजव. सदा वाजवायला लागतो. जामकर म्हणतात ताई माई अक्का, तात्या मामा काका. आता गोपाळ घाईघाई बाहेर येतो. जामकर म्हणतात सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका, आता इथे खेळ सादर होणार आहे, ज्यांना बघायची इच्छा आहे त्यांनी थांबा, ज्यांना बघायची इच्छा नाही त्यांनी पण थांबा. तेवढ्यात ऋषी येतो आणि बघत असतो. आता जामकर गोपाळसमोर जातात आणि म्हणतात, गोपाळ नावाचा टेलर, फोटोग्राफरच्या खुनाच्या आरोपात मी तुला अटक करायला आलो. गोपाळ म्हणतो, ओ माझा काय संबंध? गावकऱ्यांना म्हणतो, बघा माझा काहीच संबंध नाही. आता एक एक करून सगळेच बोलायला लागतात, ओ साहेब, आमच्या देवमाणसावर तुम्ही काय आरोप करताय? मंग्या आणि जिते म्हणतात, ओ साहेब, आमचा देवमाणूस आहे. जामकर म्हणतात, सुधाकर तुला काही बोलायचं आहे? सुधाकर म्हणतो, साहेब माझा तुमच्यावर विश्वास आहे. जामकर म्हणतात, माझ्याकडे पुरावा आहे. गोपाळ घाबरून मनात म्हणतो, आता याच्या हाती काय लागलंय? तेवढ्यात जामकर त्याची मान पकडतात आणि गोपाळला खूप वेदना होत असतात. आता ऋत्विक गावभर सांगत फिरतो, अरे काकाला पकडून नेलं, काकाला पोलिसांनी पकडून नेलं. लाली स्माईल करत असते. फुलाबाई म्हणते, काय गं लाले, आज एवढं काय झालं खुश व्हायला? लाली म्हणते, आत्या तुमचं पण काहीतरी. तेवढ्यात ऋत्विक मोठ्याने ओरडत येतो, अरे पोलिसांनी काकाला नेलं, ते नाही का आपल्या घरी येतात आणि तुला म्हणतात ए फुलाबाई. फुलाबाई म्हणते, चल लाले बघूया काय झालं. आता दोघी पळतच जातात. तेवढ्यात मार्तंड जामकर म्हणत असतात, माझ्याकडे पुरावा, याच्या मानेवरची जखम. आता मात्र गोपाळच्या पायाखालची जमीनच सरकते. जित्या म्हणतो, मंग्या रात्री प्यायल्यावर तू सांगितलं की काय? मंग्या म्हणतो, नाही रे बाबा, तूच सांगितलं असणार. आता जामकरला काय उत्तर द्यायचं गोपाळ विचारात पडतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.